जास्त वेळ उभं नको राहायला ना पोरांना.
नाही म्हणून ब्लर.
ते पाणी नको घालायला. अरे घामाने बसलंय. हा.
बघितलं काय? OP in the chat, OP in the chat.
Ganpati Bappa.
Morya.
हे सावकाश सावकाश चढा.
मोरया. इथून रोड बनवला पाहिजे होता.
हे त्यांना त्यांना व्यवस्थित येऊ दे. हे सावकाश हा. अशू भाऊजी बाजू बाजू.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सावकाश सावकाश भाऊजी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
अरे रोहित.
बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बाबा लांबच राहा. अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
ते काढा.
बॅकग्राऊंड खराब केलं तुम्ही सट्टे बिट्टे टाकून.
ते कपडे हलवायचे ना.
हा रे, जाऊ दे आता, चल आता.
खतरनाक.
हळू बाळा, हळू, बस झालं आता.
थोडं लांब घे.
कामावर नको यायला.
हा मग त्याच्यावरनच जायचं असतं.
इथून तू घे आतमध्ये, तिकडून मी घेते आतमध्ये.
काय
काय नाही.
त्याच्यावर पाय नको
हा, अरे ते कार्पेट आहे, ते काय याला नाही आणलंय मी.
काय हळदी कुंकू लावायला हवंय?
मोठा मोठा ते.
अरे ते एजंटला द्यायला.
In the mix. In the mix.
फिर से सीखों पे सब नाचेंगे, लूटेंगे हम खुशियाँ. सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो.
प्रथम तुझा वंदितो कृपाळा, प्रथम तुझा वंदितो कृपाळा.
हे सगळं खाली ठेवलेले तर कसं होणार?
2 मिनिटं.
अगरबत्त्या आहेत, ठेवल्या आहेत. कमी करायचं. चल राहू दे. वस्त्र आणलंय, वस्त्र.
हाय, वस्त्र आहे बघा.
हा बघ.
हाताच्या मागून दाखवा.
हा.
नाही, हा, त्या हाताच्या मागून, दोन्ही हातांच्या मागून.
अगरबत्ती कुठे गेला?
प्लेट आता दिली.
प्लेट कुठे आहे? थांब थांब.
हे काय विड्याचं?
हा, घाल खाली. हा हा, आणि ते विड्याला ठेव.
असं
हा हा, विड्याला ठेव.
तुझ्याला कसं डोळ्याच्या वरती
हा ठेव विड्यावर.
घ्या आता अबीर गुलाल वगैरे घे. हे बाई, हे ठेव. हे नंतर हे कर अबीर गुलाल घे.
अंगात ते धारच गळतंय जरा, हेच नाही.
अबीर गुलाल.
हा हे काय दोन विड्यावर पण ठेवायचं, इथे देवाला लावायचं, कपाळाला नाही लावायचं, पायाला लावायचं कधी पण. आपण हळद पण पहिला देवाला ठेव, नंतर विडा.
चला आता ठेव, एवढा लोड नाही घ्यायचा.
चल ठेवत जा, ठेवत जा.
वा.
समयाला ठेव. आता हे घे, ठेव.
ठेव तिथे.
चालेल, चल, चालेल चालेल, आता राहू दे, चल.
झालं झालं.
काढत जाऊ नको सारखं, राहू दे.
आ खतरनाक.
पडणार ते येणार.
ब्राऊन डबा काकांनी आणलेला तो.
वाव.
हे दोन समयात लावतो, परत आणखीन दिवाण्या लावल. तीन तीन वेळा, दोन समय लावल्या बंद. हे का कुणीतरी आहे.
राहू दे राहू दे.
धूप आणलंय त्याला, धूप आणलंय बघ.
वर पाहिजे काय?
हा.
बॉटल इथे आहे काय धूपची?
नाही झालं, बस.
ए हा धूप लाव तो लाल.
थोडा कमी घे. बस बस. आणि असं करायचं.
कुठं आता?
चला आता आरती करूया.
बस ना एवढ्या. कापूर कुठे आहे?
धूप कापूर घे.
वार्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर
विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा सर्वांगी सुंदर सिंदुराची.
कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे माना कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न तुझ गौरा तुझ गौरी कुमरा तुझ गौरी कुमरा. चंदनाची ओटी चंदनाची ओटी
कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभर शोभरा शोभर शोभर.
रुणझुणती नुपुरे रुणझुणती नुपुरे तुझी घागरिया. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना परिवर वंदना. सरळ सोंड वक्र सरळ सोंड वक्र
श्री नैना माता वाट पाहे सदना, वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षा सुरवर वंदना.
दास
जय देव जय देव जय देव जय देव.
जय मंगल
मूर्ती यो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन दुर्गड वारी तुझ तुझ विन संसारी.
दुर्गे संसारी, अनाथनाथे अंबे, अनाथनाथे अंबे, करुणा वारी वारी जन्म मरणाचे
विस्तारी. वारी, मरणाचे वारी, हरी पडलो आता, हरी पडलो संकट निवारी.
आता, जय देवी जय देवी
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे, सुरवर ईश्वर वरदे, तारक संजीवनी.
यो
जय देवी जय देवी.
त्रिगुणी
गुणी पाता तुझ ऐसे नाही, तुझ ऐसे नाही, सारी शमले परंतु, सारी शमले परंतु न बोले काही. सारी वार करता पडलो प्रवाही, पडलो प्रवाही. जे तू भक्ता लागे, के तू भक्ता लागे, पावक लवाई. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे, सुरवर ईश्वर तारिक संजीवनी.
वरदे,
जय देवी जय देवी.
प्रसन्न वदने
प्रसन्न होती निराशा, क्लेशापासून दोरी, क्लेशापासून दोरी, चोरी हो पाशा.
होती निराशा,
अंबे तुझ वाचून आशा, कर्पूर विलाशा.
कर्पूर
नरहर तल्लीन झाला, नरहर तल्लीन झाला, पद पंकजरेशा. जय देवी जय देवी जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे, सुरवर ईश्वर तारक संजीवनी.
वरदे,
जय देवी जय देवी.
कलिंग
नरवली चरण कायन वाचा पूजा करावा, पूजा करावा, करुणी करोनी यज्ञं समर्पयामि. नारायण नारायण समर्पया. अजितं कृष्णं राम नारायण राम सर्वदेव हरी श्रीराम माधव गोपिका जानकी नायकं रामचंद्र हरी. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
तुझा घडावा जे कारणी देह माझा शिवू नको
तुझे देह माझा पडावा, उभे नको गुणवंता अनंता रघुनायका मा गणेश आता. जय
जय रघुवीर समर्थ.
मोरया
मोरया मी बालका,
मी तुझीच सेवा करू कायदाने,
अन्याय माझे कोटान कोटी मोरेश्वरा बाबा.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया.
जय.
खाणे पिणे की
सोय.
हा. तरी म्हटलं अजून बोलला कसा नाही.
प्रथम तुला वंदितो, कृपाळा प्रथम तुला वंदितो कृपाळा गजानना गणराया प्रथम तुला वंदितो.